नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला पाहायची आहे चपातीपासून रेसिपी. खूप साऱ्या चपात्या आहे पहा, मस्त. मुलांना कंटाळा आला होता खायला, पण मी म्हटलं चला काहीतरी बनवूया चपातीपासून वेगळं आणि झटपट होणारा. व्हिडिओ संपूर्ण पहा, 5 मिनिटाचीच रेसिपी आहे, जास्त वेळ लागणार नाही. आता एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे पहा, त्याच्यामध्ये आपल्याला 2-3 चपात्या तोडून टाकायच्या आहेत हे पहा, आणि छान बारीक करून घ्यायचं आहे मिक्सरला लावून. मैत्रिणींनो, तुम्ही हे पदार्थ कधीच पाहिला नसेल, मला खात्री आहे. हा पदार्थ पंजाबी लोक बनवतात, पण तो गव्हाच्या पिठाचा बनवतात. आपल्याला बनवायचा आहे चपातीपासून झटपट, त्याच्यामुळे तूपही जास्त लागत नाही. आता मी बारीक करून घेतलेली आहे चपाती. आता एक कढई ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे 1 चमचाभर तूप. याला जास्त तूप घालायचं नाही, कारण आपली चपाती भाजलेली आहे. असं आपल्याला काही भाजून वगैरे जास्त घ्यायची गरज नाही. अगदी तोंडात टाकताच विरघळणारा असा पदार्थ होतो. आता तूप आपलं विरघळलेलं आहे. तुपावरती आपली चपातीचं कुस्करून घेतलेलं म्हणजे बारीक वाटून घेतलेलं ते थोडंसं परतून घ्यायचं आहे. तुम्ही हा पदार्थ नैवेद्याला सुद्धा करू शकता, कारण ताजी चपाती असली तर नैवेद्यासाठी सुद्धा हा चालेल आणि शिळी चपाती असली तर तुम्ही असंच खाऊ शकता. मस्त आणि भारी हा पदार्थ लागतो. मुलं तर बघितल्या बघितल्या मागतील असा पदार्थ होणार आहे. आता पहा, आपलं एक भांडं ठेवले आहे गॅसवर आणि त्याच्यामध्ये 1 ग्लासभर पाणी घालायचं आहे आणि अर्धी वाटी गूळ घालायचा आहे. हा गूळ आहे ऑर्गनाइज पावडर, ती घालून घेतली आहे आणि छान उकळी आणायची आपल्याला. उकळी आणल्यानंतर आपला गूळ सगळा विरघळून जाईल आणि मग आपल्याला उपयोगी पडेल त्या पदार्थामध्ये. आता आपला चपातीचा कुस्कर पहा छान भाजून झालेला आहे, कलरही सुंदर आलेला आहे. त्याच्यामध्ये मी घातलेला आहे बदामाचे तुकडे, काजूचे तुकडे. तुम्हाला अजूनही काही ड्रायफ्रूट्स घालायचे असले तेही घालू शकता. आता ड्रायफ्रूट्स घातल्यानंतर थोडं आपल्याला गरम करून घ्यायचे आहे. आपला चपातीचा कलरही सुद्धा बदललेला आहे पहा, तुपात भाजल्यानंतर असा खमंग आणि छान ब्राउनिश क्रीम कलर असा आलेला आहे.
आता झालेलं आहे आपलं चपाती भाजून ती कुस्कर आणि थोडंसं असा खड्डा करायचा आणि त्याच्यामध्ये आपल्याला गुळाचं पाणी ओतून घ्यायचं आहे. लक्ष ठेवायचं आहे आपल्या अंगावरती आलं नाही पाहिजे, म्हणून हातात एक भांडं ठेवायचं आहे झाकण. जर आलं तर पटकन झाकण ठेवून द्यायचं. आता झाकण ठेवल्यानंतर पहा किती मस्त वर फुलून आल्यासारखा. आपल्याला करायचा आहे गव्हाच्या पिठाचा करतात पंजाबी लोक कडा प्रसाद, तसा प्रसाद करायचा आहे. अगदी जिभेवर ठेवताच चव रेंगाळेल आणि मऊ लुसलुशीत असा पदार्थ होतो. आता झालेला आहे, त्याच्यात आपल्याला एक चमचाभर वेलची पावडर घालायची आहे. हाय का नाही भन्नाट रेसिपी? अजिबात तूप जास्त लागणार नाही असा पदार्थ होणार आहे. हेल्दी पदार्थ आपण म्हणतो गव्हाच्या पिठाचा हेल्दी पदार्थ, पण हा चपातीपासून आपण छान हेल्दी पदार्थ बनवलेला आहे. रोज रोज काही वेगळं नैवेद्याला बनवायपेक्षा हा नैवेद्याचा प्रसाद तुम्ही करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईबही करा. इतका भारी होतो पहा, अजिबात खालीसुद्धा चिटकत नाही कढईला, पटकन निघला जातो असा आपला मऊ लुसलुशीत चपातीपासून छान पदार्थ होतोय. याला म्हणतात चपाती हलवा. खूप सुंदर आणि भारी, दिसायला पण एकदम मस्त. नक्कीच करून पहा आणि तुमच्या मैत्रिणीसोबत शेअर करा, त्यांनाही आवडेल झटपट होणारी रेसिपी आणि मुलांसाठी काहीतरी वेगळं पटकन करून खायला. हे पहा, अजिबात कढईला चिटकत नाही, तूप कमी आहे तरीसुद्धा. पाहिलात का तुम्ही हा कधी चपातीचा पदार्थ असा केलेला? नसेलच पाहिला तर नक्की करून पहा. 2-3 चपात्यांचा काय, 7-8 चपात्यांचा करून पाहणार आणि खाऊन घेणार, इतकी भारी भन्नाट रेसिपी होते. मैत्रिणींनो, झालेला आहे आता. हे पहा, कढईपासून अगदी वेगळा झालेला आहे. आता आपण नैवेद्याला ठेवून घेऊ किंवा मुलांसाठी. आता गणपती सीझन आहे, तुम्ही हा गणपतीला सुद्धा नैवेद्य ठेवू शकता. पाहिलं ना किती सुंदर दिसतोय. कोणी म्हणेल का चपातीपासून बनवलाय? मऊ लुसलुशीत असा केकसारखा वाटतोय ना. तुम्हाला आवडलं तर एक लाईक जरूर करा आणि तुमच्या घरचे चॅनल आहे असं समजून तुम्ही कुठून व्हिडिओ पाहता ते सुद्धा मला कळवा.
मला कमेंटची खूप तुमची आश असते, कारण तुमच्या कमेंटमधूनच आम्हाला वेगवेगळ्या रेसिपी करायला आवडतात आणि दाखवायला. एक कमेंट जरूर करा चपातीच्या हलव्याची. आता पहा, मी सुरीनी कापावा असा मऊ केकसारखा आपला हलवा झालेला आहे आणि इतका आतमध्ये छान होतो का तो असा फोडीसारखा निघून बाहेर येतो. चिकट न होता अगदी मऊ लुसलुशीत. नक्की करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा. बाय बाय, भेटूया पुढच्या रेसिपीत अशीच काहीतरी वेगळी सुंदर वाव मस्त. इतका कलर भारी आलेला आहे, पाहताच क्षणी करून पाहाल. Bye bye.